नमस्कार मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला बऱ्यापैकी मोठा फटका बसल्याचं आपल्याला आपण बघितलेलं होतं, परंतु त्यानंतर झालेली विधानसभा आणि त्यानंतर झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुका सगळीकडेच भाजपचा झेंडा रोवला गेलेला आहे. परंतु या सगळ्यांमध्ये वारंवार विरोधकांकडून EVM मशीनवरती नेहमीच आरोप केला जात आहेत आणि नेमकं आता याच EVM विरोधात एका पठ्ठ्यानं रान पेटवलंय. बाळराजे आवारे पाटील हे सध्या उपोषणाला बसलेले आहेत. EVM हटवा लोकशाही वाचवा असं त्यांचं आंदोलन चालू आहे आणि याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये निवडणूक आयोगाचे इथे राडा सुद्धा झालेला आहे. नेमकं काय काय झालेलं आहे बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा भाजप सत्तेत येतं तेव्हा तेव्हा विरोधकांकडून नेहमीच EVM मशीनवरती संशय व्यक्त केला जातो. अगदी शरद पवारांपासून जवळपास सगळ्याच विरोधी पक्षातील नेत्यांनी कधी ना कधी EVM बद्दल संशय व्यक्त केला आणि बऱ्याच अंशी EVM बद्दल किंवा निवडणूक आयोगाबद्दल जेव्हा प्रश्न विचारल्या जातात विरोधकांकडून, त्याची उत्तरं निवडणूक आयोगाऐवजी भाजप देतो हे सुद्धा तितकंच आश्चर्यकारक आहे. कारण जर प्रश्न निवडणूक आयोगाला विचारलेला आहे तर त्याचं उत्तर सुद्धा निवडणूक आयोगाने देणं अपेक्षित असतं. भाजप ही काय प्रवक्ता आहे का निवडणूक आयोगाची स्वतः उत्तरं द्यायला, असाही प्रश्न आपल्याला बऱ्याचदा पडतो. आणि मग या सगळ्या निवडणुकांमध्ये EVM बद्दल जेव्हा जेव्हा वाद होतो तेव्हा भाजप काय सांगतं, जेव्हा तुम्ही सत्तेत येतात तेव्हा लोकांचा विजय आणि आम्ही जिंकलो की ईव्हीएमचा विजय असं तुम्ही म्हणतात वगैरे वगैरे, असं ते आरोप प्रत्यारोप आपण बघत असतो. परंतु कित्येक ठिकाणी लोकांचं असं मत आहे की आमच्याकडे वारं वेगळं होतं, मतदान वेगळ्या उमेदवाराला झालं आणि भाजप मात्र निवडून आलं. कित्येकदा तुम्ही कुठलंही बटन दाबलं तर भाजपचं बटन दाबतं हेही आपण याआधी बघितलेलं आहे. कित्येकदा आपण मतदान एका पक्षाला करतो आणि ते जाते भाजपला हेही आपण बघितलेलं आहे. मध्यंतरी बोटाची शाई कशी जाते हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. म्हणजे एकूणच काय, या EVM बद्दल संशयास्पद वातावरण पूर्ण देशभरामध्ये आहे हे नक्की. आणि मग जर हे असं जर असेल तर या EVM ला सोडून बॅलेट पेपरवरती मतदान घेतलं गेलं पाहिजे. किमान लोकशाहीमध्ये लोकांना काय हवंय हा अधिकार तर लोकांचा आहे ना. आम्हाला मतदान कुठल्या पद्धतीने करायचंय हा अधिकार तर मतदार म्हणून, या देशाचे नागरिक म्हणून, या लोकशाहीचे पाईक म्हणून आम्हाला आहे की नाही, हा प्रश्न खरं तर आम्हाला पडतो. आणि म्हणून याच प्रश्नावरती बाळराजा आवारे पाटील यांनी धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठान हे त्यांची संघटना आहे, तर त्याच्या माध्यमातून त्यांनी आता उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे आणि गेली पाच दिवस, आज सहावा दिवस त्यांच्या उपोषणाचा आहे. अत्यंत त्यांची तब्येत खालावलेली आहे. आज बाळासाहेब थोरातांनी सुद्धा आज उपोषणस्थळी भेट दिलेली आहे. संजय राऊतांनी सुद्धा फोन करून विचारपूस केलेली आहे. आणि एकूणच या सगळ्या उपोषणाच्या दरम्यान याच संघटनेच्या काही तरुणांनी तरुणींनी मुंबई येथे निवडणूक आयोगासमोर मोठा राडा केलेला आपण बघितलं, मोठा गोंधळ घातलेला आपण बघितलं आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुका खरंच E V M सोडून बॅलेट पेपरवरती होतील का, हा प्रश्न आता सामान्यांच्या म्हणजे डोक्यामध्ये आलेला आहे. आणि अर्थात कुठलंही आंदोलन हे सुरुवातीला छोटंच असतं, परंतु समाजाच्या माध्यमातून ते मोठं होत असतं. आणि जर आपल्याला या निवडणुकांबद्दल संशय असेल तर आपण या आंदोलनामध्ये खरं तर आपला सहभाग नोंदवला पाहिजे. कारण जर आपण E V M E V एमच्या नावाने जर रडत असेल, जर भाजप चुकीच्या पद्धतीने निवडणुका जिंकते असं जर आपण म्हणत असेल, तर ते आता आपल्याला प्रॅक्टिकली त्याच्या विरोधातल्या आंदोलनामध्ये काहीतरी आपला सहभाग नोंदवावा लागेल. त्याच्याशिवाय हे आंदोलन मोठं होणार नाही, हे देशव्यापी होणार नाही आणि जोपर्यंत ते आंदोलन देशव्यापी होणार नाही तोपर्यंत या सरकारला जाग येणार नाही. त्यामुळे या सरकारला जागा करण्यासाठी, या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातील संविधानाच्या संरक्षणासाठी, या देशातील आपल्या लोकशाहीच्या हक्कांसाठी आणि आपल्या मतदानाच्या हक्कासाठी आपल्याला या ईव्हीएमच्या विरोधात जो आवाज उठवला जातोय त्या आवाजामध्ये आपला आवाज सुद्धा मिसळावा लागेल. आपल्याला या आंदोलनामध्ये एक ताकद बनवावी लागेल, तेव्हाच येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये पारदर्शक निवडणुका होतील आणि योग्य ते उमेदवार आणि योग्य ती सरकार बनतील आणि ज्यामुळे जनतेचं आणि या लोकशाहीचं हित होईल असं आम्हाला वाटतं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर पोहोचवा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.